नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपा आणि साधा बेत करणार आहोत, तो म्हणजे कोबीची पिवळ्या रंगाची भाजी आणि घडीच्या पोळ्या. कोबी चिरलेला आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, हळद, हिंग आणि मोहरी एवढं साहित्य आपल्याला या भाजीला लागणार आहे. तेल घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणेच फोडणी, मोहरी तडतडल्यावर हिंग घालणार आहे. दोन मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, त्याही मी फोडणीत घालते. कढीपत्ता, फोडणीमध्येच मी एक चमचा हळद घालणार आहे, त्याच्यामुळे भाजीला छान रंग येईल. गॅस इथे मी लहान केलेला आहे. आता आपण चिरलेला कोबी घालणार आहोत. या भाजीत आपण फक्त हळद, मिरची, हिंग, मोहरी, तेल अतिशय मोजक्या साहित्यात आपल्याला ही चविष्ट भाजी खाता येते. व्यवस्थित हलवून घेणार आहे. आता ही भाजी मी काही अर्धवट कच्ची वगैरे ठेवणार नाहीये, पूर्णपणे भाजी शिजवून घेणार आहे. आमच्याकडे पूर्ण शिजवलेली भाजीच आवडते. मीठ आणि कोथिंबीर घातलेलं आहे. पाण्याचा थोडासा शिपका देते, जेणेकरून भाजी जळणार नाही आणि भाजी मऊ शिजायला मदत होईल. दोन मिनिटांनी मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे. मधून झाकण उघडून मी पाहिलं आहे की भाजी जळत तर नाही आहे ना. अजून भाजी शिजायची आहे.
परत झाकण उघडून मी बघितलं, अर्धवट भाजी शिजलेली आहे. पूर्ण शिजवण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज आहे, नाहीतर ती भाजी जळेल, म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि पा भाजी आता पूर्णपणे शिजवून घ्यायची. नेहमीप्रमाणे पोळीला जशी कणिक भिजवतो तशी मी एक पंधरा मिनटं अगोदर भिजवून ठेवलेली आहे. चांगली मळून घेते आणि आपल्याला याच्या मऊ अशा घडीच्या पोळ्या करायच्या आहेत. पीठ लावून पोळी थोडीशी मोठी लाटवून घ्यायची आहे. आता याला एक दोन ते तीन बोटं तेल लावून घेणार आहे मी बोटाने. घडी करायची, परत थोडंसं तेल लावायचं, वरून थोडंसं कोरडं पीठ देखील लावते. आणि आता ही पोळी नेहमीप्रमाणे लाटून घ्यायची. आता पोळी आपली छान लाटून झालेली आहे. दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायची आहे पोळी. त्याचे काठ मी थोडे प्रेस करते, म्हणजे मग पोळी चांगली फुगते. मस्त घडीची मऊ पोळी आपली तयार झालेली आहे. छान त्याला पदर सुटले. थोडंसं तेल किंवा तूपही आपण लावू शकतो. आणि ही पोळी अगदी दोन दिवस देखील मऊ राहते.
कोबीची भाजी देखील आपली तयार झालेली आहे. शिजून ती निम्मीच झालेली आहे. कोबीची भाजी आणि मऊ पोळी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट देऊन नक्की सांगा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.